शेतकरी मित्रांनो, आजचे कांद्याचे भाव वाढलेले आहे, परंतु कोणत्या बाजारपेठेमध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की अकोल्यामध्ये कांद्याला अठराशे रुपये भाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळाशे रुपये भाव, त्याचप्रमाणे चंद्रपूरमध्ये दोन हजार रुपये, राहुरीमध्ये दोन हजार रुपये, मुंबईमध्ये कांद्याला भाव दोन हजार रुपये मिळत आहे. खेड चाकणमध्ये सतराशे रुपये, दौंडमध्ये कांद्याला एकोणीसशे रुपये, शिरूरमध्ये कांद्याला दोन हजार रुपये, सातारामध्ये दोन हजार रुपये, त्याचप्रमाणे जुन्नर आळेगाव फाट्यामध्ये दोन हजार रुपये, सोलापूरमध्ये कांद्याला चोवीसशे रुपये भाव मिळत आहे. धुळेमध्ये बाराशे रुपये, जळगावमध्ये ते पंधराशे रुपये, नागपूरमध्ये सतराशे रुपये, हिंगणघाटमध्ये दोन हजार रुपये, अमरावतीमध्ये बावीसशे रुपये, पिं पिं पुणेमध्ये दोन हजार रुपये, पुणे मोर्शीमध्ये सतराशे रुपये, चाळीसगावमध्ये चौदाशे रुपये, मलकापूरमध्ये अकराशे रुपये, कल्याणमध्ये सतराशे रुपये, नागपूरमध्ये सोळाशे रुपये. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. येवलामध्ये चौदाशे रुपये, नाशिकमध्ये सतराशे रुपये, लासलगावमध्ये एकवीसशे रुपये, लासलगाव निफाडमध्ये सोळाशे रुपये, मालेगाव मोर्शीमध्ये सोळाशे रुपये, अकोलेमध्ये दोन हजार रुपये, सिन्नरमध्ये पंधराशे रुपये, नायगावमध्ये पंधराशे रुपये, संगमेश्वरमध्ये एकोणीसशे रुपये, चांदवडमध्ये अठराशे रुपये, मनमाडमध्ये पंधराशे रुपये, सटाणामध्ये सोळाशे रुपये, पिंपळगावमध्ये दोन हजार रुपये, पिंपळगाव साखरखेड्यामध्ये बावीसशे रुपये, साखळीमध्ये पंधराशे रुपये, भुसावळमध्ये बाराशे रुपये, देवळामध्ये सोळाशे रुपये, राहतामध्ये एकोणीसशे रुपये, उमरमध्ये सतराशे रुपये. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनल.